गोष्टीचे नाव आहे मनी आणि कुत्रा. गोष्ट लिहिली आहे बजरंग पावरा. एका घरात एक मनी माऊ आणि कुत्रा राहायचे. तसेच आई, बाबा आणि त्यांची दोन मुले राहत होती. त्यांची नावे होती विकी आणि पिंकी. घरातली सगळी माणसं मांजरीला मनी आणि कुत्र्याला टोनी म्हणायचे. दोघे आनंदाने राहत होते. विकी, पिंकी आणि मनी टोनी मस्त दोस्त होते. कधी कधी सारेच खूप मस्ती करायचे. घरात दिवसभर धिंगाणा घालायचे. विकी आणि पिंकी शाळेत गेल्यावर टोनी मनी खाऊ खायचे. बागेत ऊन खात बसायचे. बागेतल्या फुलपाखरामागे धावायला मनी आणि टोनीला दोघांनंतर खूप मजा येत असे. एके दिवशी घरातील सगळी माणसं मनीमाऊ आणि टोनीला घरात एकटे सोडून एका कार्यक्रमाला जातात. विकी पुन्हा पुन्हा दोघांना जवळ घेऊन सांगतो, खाऊ खा, खूप मस्ती करू नका, खिडकीतून उडी मारून लांब जाऊ नका. दोघे शेपटी हलवत हो म्हणतात. सगळे गेल्यावर टोनी मनीला म्हणाला, आपण दिवसभर काय करायचे? मनी म्हणाले, आपण लपाछपी खेळायचे. टोनी म्हणाला, नाही नाही, आपण चेंडू चेंडू खेळूया. मनी म्हणाले, मला नाही खेळता येत. टोनी म्हणाला, मी शिकवतो चेंडू कसा खेळायचा. मनी माऊ म्हणाली, पण विकीने चेंडू कुठे ठेवला असेल? मनीमाऊ आणि टोनीने चेंडू शोधायला सुरुवात केली. कपाटामागे, कपाटाखाली, कपाटावर, पलंगाखाली, टेबलाखाली, विकीच्या खेळण्यात चेंडू कुठेच सापडेना. शोधून शोधून दोघे थकले. दोन्ही डोक्याला हात लावून विचार करू लागले. रोज तर विकी चेंडू टेबलाखाली ठेवायचा. मनीमाऊ म्हणाली, दप्तरात बघूया. दप्तरात जाऊन बघितले तर चेंडू चित्राच्या वही खाली होता. टोनी म्हणाला, मनी मनी, आपण सगळीकडे शोधला आणि इथेच बघायला राहून गेले. मनी म्हणाली, आता तर सापडला, चला आपण खेळायला सुरुवात करूया. टोनी म्हणाला, तू तिथेच थांब, मी येथून एक टप्पा टाकून चेंडू फेकतो, तो तेथे राहून जेल, जेलून परत माझ्याकडे टाक. मनी माऊ म्हणाली, वा, खेळायला किती मज्जा येते. असेच खूप वेळ दोघांचे खेळून होते. काही वेळाने गाडीचा आवाज येतो. मनीमाऊ आणि टोनी दचकतात. मनीमाऊ चेंडू घेऊन दप्तरात ठेवते. खेळ खेळल्यामुळे घरातील वस्तू इकडे तिकडे होतात. टोनी चेंडू दप्तराकडे नेऊन ढकलतो. मनी तोंडाने काही वस्तू ढकलते. दोघेही घरच्या लोकांच्या स्वागताला दरवाजाजवळ जातात. त्यांची गंमत, त्यांचा खेळ त्यांना कोणाला सांगायचा नसतो. त्यांची दोघांची गंमत असते ती.